या आमदाराच्या हातून असं जर घडलं, आमदाराच्या हातून असं जर घडलं तर त्याचे पाय तोडल्याशिवाय हा डॉक्टर मस्के, या आमदाराच्या हातून असं जर घडलं तर त्याचे पाय तोडल्याशिवाय हा डॉक्टर मस्के वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता, बाळासाहेबाचा सैनिक कुठे थांबणार नाही. आज सकाळी 5 वाजता माझ्या एका मित्राचा फोन आला आणि सांगितलं मित्रांनी की तुझ्या सभेला डिस्टर्ब करण्यासाठी हा आमदार प्रयत्न करणार आहे. कोणता आमदार? सध्याचा आमदार. या आमदारानं काहीतरी प्लॅन केला आहे की तुझी सभा डिस्टर्ब करण्यासाठी. मी या आमदाराला जाहीर एवढ्या पब्लिक समोर सांगतो, मी एक बाळासाहेबांचा सैनिक आहे. मी काय टारफे नाही पोलीस स्टेशनला जायला. या 5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातले सर्व कर्मचारी दहशतीत होते. माझ्या कर्मचारी बांधवांना सांगतो, या 20 तारखेच्या नंतर तुमच्यावर दहशत गाजवण्याची हिंमत या आमदाराला होऊ देणार नाही, याची मी ग्वाही देतो. माझ्या पोलीसवाल्या बांधवांनो, याच्यानंतर तुमच्या विरोधात तुम्हाला शिव्या देणारी ऑडिओ क्लिप कुठं व्हायरल होणार नाही, याची मी ग्वाही देतो. माझ्या RTO ऑफिसरांनो, माझ्या शिक्षकांनो, माझ्या डॉक्टर बांधवांनो, याच्यानंतर या 20 तारखेच्या नंतर या आमदाराच्या हातून असं जर घडलं तर त्याचे पाय तोडल्याशिवाय हा डॉक्टर मस्के वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता, बाळासाहेबाचा सैनिक कुठे थांबणार नाही. हे एकट्या चालत नाही. या कळमनुरी विधानसभेच्या सगळ्या माझ्या मतदार बांधवांसमोर मस्के तुला कुठं फिरायची सुद्धा संधी देणार नाही. या 5 वर्षात जे तू पाप केलंय, 5 वर्षाचं पाप या 20 तारखेच्या नंतर याला फेडायला लावलं नाही तर बाळासाहेब आंबेडकरांचा मी कार्यकर्ता नाही, बाळासाहेब आंबेडकरांचा मी सैनिक नाही. म्हणून ही 20 तारीख आपल्या कळमनुरी विधानसभेतील व्यापारी बांधवांसाठी, सज्जन नागरिकांसाठी, सर्वांसाठी महत्वाची आहे. माझ्या मुस्लिम बांधवांनो, तुम्ही बघितलं की करोनामध्ये काय परिस्थिती होती.
मी तुमच्यासोबत रात्रंदिवस एका भावासारखा राहिलो आणि सगळ्यात मोठी जिम्मेदारी आहे या इथच्या माझ्या मुस्लिम बांधवांवर. तुम्ही जर चुकलात, तुम्ही जर गेले दुसरीकडे, तर पुन्हा हे उबाठावाले, ह्या शिंदे गटावाले आपल्याला कधी सोडणार नाही. या उबाठावाल्याचं उद्या विधानसभेच्या नंतर काही खरं नाही, हे कधीही बीजेपी जाऊ शकतात. त्यामुळं मुस्लिम बांधवांवर सुद्धा ही सगळ्यात मोठी जिम्मेदारी आहे. तुम्ही इतिहास विसरू नका. मागच्या 5 वर्षामध्ये मुस्लिम बांधवांना जे छळलंय ते या उबाठावाल्यांनी छळलंय, या शिंदे गटवाल्यांनी छळलंय. मी तुम्हाला भविष्यामध्ये प्रत्येक गोष्टीत सोबत राहण्याची हमी देतो. मी माझ्या आयुष्यामध्ये जे चालतो, माझ्या आई वडिलांनी जे शिकवलंय, माझे जे आदर्श आहेत स्वर्गीय विठ्ठलराव नाईक, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून माझ्या बहुजन बांधवासोबत माझं पूर्ण आयुष्य तुमच्यासोबत व्यतीत करण्यासाठी, तुमची सेवा करण्यासाठी मी माझं आयुष्य अर्पण करतोय तुमच्यासमोर.
तुम आगे बढ़ो, डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो.
म्हणून माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो, माझ्या मित्रांनो, माझ्या कर्मचारी वर्गातील सर्व मित्रांनो, माझ्या डॉक्टर बांधवांनो, माझ्या व्यापारी बांधवांनो, माझ्या मुस्लिम बांधवांनो, या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीची जी निशाणी आहे गॅस सिलेंडर, या 5 नंबरच्या बटनावर बटन दाबून वंचित बहुजन आघाडीचा विजय कराल ही अपेक्षा आहे.
मतदानाच्या रूपामध्ये ताकद दिसली पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि ती जर ताकद जरी आपल्याला.